नमस्कार, आमचा हा दुसरा दिवस. आज कुठं चाललोय?
आपण चाललोय बुडायला.
हो, तिने बोलले तर तिला कसं बोला येत तसं बोल बरं. कुठं चाललंय बरं तुमचं? ते आता सांगितलं अभिजितने सांगितलं ते तुम्ही कसले कसले सन्स आहेत? हा, सगळे लाल लाल कपडे घातले तुम्ही. होय, कंपनीची ट्रिप आहे का? कंपनीची ट्रिप आहे?
हा.
कोणत्या कंपनीची?
जवळ अँड सन्स.
हे हौशी माणूस आहे थोडे, दोन त्यांचे हौशी लेकर.
दाजीचं नाव काय?
हा, आणि हे बघा.
आणि आमच्या शिव हातवर करा त्यांच्यासाठी. हातवर.
सगळे ते नागे सुपेकर करतो, सगळ्यांच्या हात वरती. होय.
आणि नागेश सुपेकर घोडा लावला आम्हाला त्यांनी.
हा यांचा कितवा कितवा अनुभव आहे आता इकडे येण्याचा?
सहावा.
सहा वेळा झाले आता इकडे येऊन. तू की तुझी दुसरी ट्रिप दिसती. तू उकली होती मागच्या वेळेस.
आता आम्ही आमचे अध्यक्ष सोलापूरचे जिल्हा उपजिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे म्हणजे आता आपण इथं आहे ना, आपण जे एखादा गुंठा घेऊन फार्महाऊस बांधू म्हणतो. जायलाच नको.
मी बसतो म्हणून बांधायला काय लय जात नाही.
हा, तुम्हाला थोडस हार्ट ब्रेक झाला असेल ना तुमचं?
हा, पडलं नाही.
मगाच्या मी काय नाव नव्हतं घेतलं तुमचं, तुम्हाला सिक्रेट ठेवायचं होतं.
अरे, अरे, हो.
असं ठेवू नका, वरती नका लावू, परत खराब होईल.
ते टाकणार ना तिकडं.
हा? मी टाकणार, मी आता ठेवणार थोडं. मी म्हणलं होतं, मी फक्त हार्ट ब्रेक झाला असेल त्यांचं, ते त्यांनी सांगितलं.
ठीक आहे, परत इथला पुढला खर्च त्यांच्याकडे पाठवतो, काय नाही.
हे सगळं समोरच्या बाजूला असे वन वे असल्यामुळं सगळं सिंगल पदरी रोड आहे. तू नारळ खाल्ला का नाही? असं मागून बोललं नाही कळायचं, बोलावं लागेल तुला. लहान असताना स्विमिंग शिकायचं.
थांबलो असतो पण आज रविवारी कोण नसतं, उद्याच्याला सकाळच्या तरी
काय शिकायचं?
स्विमिंग.
इथं 3-4 वाजता मी
आणि तू आता तुझे केस एकदम स्मूथ आहेत असे, मी सांगितलं तसं कर बरं.
मी मी 3-4 वाजता नाही रे, मी 3-4 वाजता येतो मी.
हो कर, कर की कर, तुझा व्हिडिओ येईन तेवढाच कर.
4-5 वाजता ये, आपण हे करू, नाही तर उद्या परवा सकाळ सकाळ तरी उद्या दाखल करतो.
हा चल कर की एकदा. आमचा गाईड चाललेला आहे, त्याच्या हे भरोशा आम्ही चाललोय.
का?
त्याच्या पाठीवरती कसलं चित्र आहे बघ रे, सांग रे.
वाघ.
वाघ आहे का?
हा.
भूत आहे.
परी परी म्हणते हा वाघ आहे, तो वाघ आहे, समजून घ्या.
मी बसतो तुमच्या संग.
पुढे
अप ती परे तिकडं बघ ना.
जायला आतमध्ये किती पैसे घेतात?
दिसले का? अप ती गाडी, अप.
बघितलं का एक्साइटमेंट?
अप ती गाडी दिसले का? अरे अप तिकडं बघ, तिकडं बघ ना.
बघितलं ना.
कुठं बघितलं बघ ते.
बघितली ना, बघितली तिने बघितली. होय सांग रे.
दिसलं का? हो कसे उडतात हो. आता तू
दरवेळेस नाही त्यांना काढावं लागतंय काय बस
काय?
व्हायरल व्हायला.
का?
काय दाखवणार तुम्हाला? काय आहे सांग की.
चप्पल गाडीत काढा.
मोबाईल भिजाय नाही म्हणून का? हं, दाखव कोणता आहे हे का? हे मोबाईल भिजू नाही म्हणून या दाखवाय आणलं मला त्याने. म्हणजे हे अनुभवी माणूस आहे आमच्यातला बर का.
माझ्यापाशी तुम्ही काढू शकतो.
अनुभवी माणूस एवढाच आहे.
चप्पल काढा.
त्यांनी काय सांगितलं माहिती का? मोबाईलसाठी हे लागन, कवर लागन. त्याला विचार कोणतं घ्यायचंय.
होय, कोणता कवर घ्यायचा?
बाकीचा मोबाईल नाही जमत का?
त्यांना दाखव, त्यांना दाखव कुठे कवर भेटतो. जा त्याला.
माझ्या मोबाईलला जमत. अय तुझ्या घड्याळ कुठे? जे आम्हाला आता रायडिंग वगैरे करायचंय ना, ते सगळं काही इथं दिलेलं आहे, ते मेन्शन केलेलं आहे, ते मला दाखवतो एकदा. अभिजित कांबळेला ते वरचं दोन उडायचं करायचंय ते. हे बाकीचं बारकाल्या पोरांसाठी. होय, त्या ह्या एका खाली करायचं ना वरचं, तो ते हवेत उडायचं. विचार ना, विचार ना. ना, काय करणार आहेत म्हणले तुम्ही?
मी असं खाली बसणार, तुम्ही सगळे उडणार का मग?
हो, आम्ही उडणार आहेत. हे सगळे उडायसाठी तयार आहेत रॉकेट सारखे. तुला यायचंय का पाण्यात?
हो.
4700 ना?
तयारी चालू आहे.
4.5 सोडून का?
हे आम्ही बोटिंग फिटिंग सगळं मागे जे चाललंय ते आम्ही सगळं केलेलं आहे. आता आम्हाला थोडस ते मोठ्या बलून मध्ये उडायचं आहे हवेत. समोरच्या बाजूला किल्ला आहे, ते त्यांनी दाखवलं आता. ठीक आहे. पलीकडची बोटिंगचे हे बलून जे दिसत आहेत समोरचे, तिथं जायचंय. चल ना, ए, चल हो पुढं. सगळ्यात अनुभवी माणूस पुढं. होय, सगळ्यात अनुभवी माणूस पुढं. थांबलो थांबलो. हा, ओके ओके.
ते हे चालू आहे.
होय, आमचा सगळ्यात अनुभव एवढेच आहेत. आणि होय होय, अनुभवी. प्रत्येकाचा पर्सनल एक्सपिरियन्स. हा माझा सेकंड टाइम एक्सपिरियन्स. या अगोदर मी 1.5 वर्षापूर्वी आलो होतो. समुद्राला येण्याची माझी चौथी वेळ. कोणाचं काय का असं या माणसाची लाईफ जॅकेट घालायची तयारी.
ए, पुढे चला.
हो, श्रीगोंद्याच आहेत का तुम्ही?
हा.
व्लॉग बनवता?
हा,
ए, चला चला पुढं.
ढकल की, ढकल की, ढकल ढकल. यायला जिम लावली कशाला? होय, जिम लावली कशाला? हा हा, ढकल. दोन पैलवान दोन बाजूने. हा, रडते काय तू? भिऊ नको. ही लाईफ जॅकेट वाला माणूस आपल्या बरं आहे, भ्यायचं नाही.
मी खाली बसणार आहे परत.
ही गँग पिसुऱ्याची ना? कुठले आहेत?
दौंडचे आम्ही.
दौंडचे आहेत का?
हे निमगाव.
सावताड मधले आम्ही तुमच्याकडे येतोच की.
इथं बसतो या अबे, इकडे बस. इथे बस आता, या अबे, इथं बसतो. हा, राईट राईट, छोटा पुढे.
हे सगळे योगायोगाने आपल्याकडले भेटलेत. खाली बस. उडायचंय का? उडायचंय तुम्हाला इथंच? हो, यांना सांगा की उडायचंय, उडायचंय. चला.
मला बी घे.
सगळे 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 येणार आहेत.
मला हे टाका, म्हणजे मला युट्यूबला टाकतील कोणाच्या.
हे सगळे येणार आहेत का? गँग आहे सगळे. काय, तुमची पहिली वेळ आहे का ही सगळी? ही फोर्ट बघायला आली ती. कोणता फोर्ट काय सांगितलं असेल ना? आणि तुमची तुमची किती वेळ आहे?
यायची नाही.
ए यार, सांग की. तिसरी वय. इथं आलता का परत आधी? आपण आलो त्यावेळेस आलतो काय? नव्हतो आलो. इथं समोरच्या बाजूला स्कुबा डायव्हिंग. याचं म्हणणं काय? हा, कॉन्फिडन्स किती? हे स्कुबा डायव्हिंग इथं सगळं इथं.
ओके, त्याला पोहते येत नाही, उतरू लाग. त्याला पोहते येत नाही, तरी उतरा.
दगड कसे आणले असते विचार करा ना.
अबे थांब, थांब, 2 मिनिटं थांब,
काही इथंच तयार केले असते.
तयार केले
लाईफ बॅग बदलू दे.
हा, लाईफ जॅकेट त्यांचं. हे स्कुबा डायव्हिंग, हे सगळे माणसं खाली दिसतात का? आता या पोरांचं कसं, त्यांना बी यायची का आतमध्ये? होय, तुम्हाला यायची का?
ए, पर्याय यायचं का खाली पाण्यात?
यायची का सांग की पाण्यात.
नाही.
नाही, मग आलोय कशाला इकडं? तिकडे बघ की कसे चष्मे घालून आहेत. पलीकडे बघ, दिसले का हो? हे सगळे तिचेच. होय, तू इथून जा ना माघारी. हे सगळं हे आम्हाला इकडे वर बघ. हे सगळं कोणा कोणाला यांच्या बरोबर जायचा? होय, चंदू काकावर कोणाला जायचं पाण्यात? तुला जायचं?
नाही जायचं.
तुला त्यांनाच यायची गिचर बरं.
इथेच आहे.
किशोरला बिना ह्याच्यात नाही जाऊ शकत तो, बिना त्या ह्याचं खाली. हा, त्याच्यामुळे विषयच नाही ना. ओय, ते म्हणतात ना पहिला नंबर माझा, इकडे बघ, पहिला नंबर माझा. इन्स्ट्रक्शन दे बरं का, बारक्या पोराला समजत नाही त्या. हा होय हा.
त्याचं लग्न झालंय ना.
बघितलं का? इकडे बघ, खाली बघ, तिथून दिसतंय का तुला?
अभि काका चाललाय.
इथे ये, चल हो इथे ये. इथे ये बघायला, इथे इथं पाहिजे ना, इथं पाहिजे याच्यावर मी धरतो तुला. ये. तिकडे बघायचं, तिकडे त्याच्याकडे, तिकडे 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 बघ ना. हा, नवीन रायडर. हा, तुम्हाला झेपण का नाही परत वर आणता यायचं नाही त्याला. होय, बघितलं का? तो कसा पसरलाय खाली, वर तांगड्या वर तांगड्या.
त्याचं वरणार पाणी वरती येईल का बरं?
आता कसं करायचं?
काय करतो ते पाय माशी?
डोक्याला
काय झालं काय?
डोक्याला ताण येतो, बाकी काही नाही.
असं होय.
घाबरेल नाही, पण हे होतं का, प्रेशर येतोय.
किशा बघू ना आता किती वेळ दम धरतोय. दम धरलाय त्याने. अरे तो तर खालीच.
ते मस्त प्रॉपर सांगत होते, पण आपण विसरतो ना. आपल्याला वाटतं नाकानेच ओढायचं, पण आपण नाकानेच ओढत.
मी नाही का वर आलतो मध्ये.
हा, माझं काय केलं नाही तुम्ही माझ्याकडे, फक्त मोबाईल दिलाय बघा.
नितीन शांत बस नितीन.
जा तुमचा.
हे.
मला काय वाटलं, मी याच्या आधी आता माझी चौथी पाचवी वेळ.
केलेलं ना.
आता मी
नाही ते काय होतं, विसरतो माणूस नाकाने घ्यायचं म्हणून तिथे गेला नाकाने थोडी.
स्कुबा मध्ये पाण्यात आम्हाला हे भूक लागल्यानंतर किशोरने भेळचं नियोजन केलंय.
तुलाच खायची आता आधी.
हे असं भेळचं नियोजन केलंय. त्याचं म्हणणं आहे एकटाच खाऊ शकतो एवढा, कारण की उपासावाला एवढाच गडी आहे.